नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा CHAVAN'S KITCHENमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर नवरात्री चालू झालेली आहे, तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या आणि घटस्थापनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आधी मखाण्याची खीर करून घेऊया. कढई तापा ठेवली मी, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं काजू बदाम थोडे परतून घेऊया, हलकेसे असे लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तर आता हे काजू बदाम आपले परतलेले आहे, तर आता ह्याला आपण काढून घेऊ. त्याच्यामध्ये 2 वाट्या मखाणे घेतलेले आहे. तर 2 वाट्या मखाणे घेतलेले आहे, तर थोडंसं आपण चांगलं असं लालसर भाजून घेऊ. एक मंद आचेवरती थोडंसं परतून घेऊया, म्हणजे आपले मखाणे कडक होतात, म्हणजे वाटले जातात, त्यामुळे असे परतून घ्यायचे. तर आता परतलेले आहे, तर आता आपण परत हे मखाणे पण काढून घेऊया. काढून घेतल्याच्या नंतर आपण हे सगळे मखाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये काजू बदाम पण टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तसं बारीक जास्त करायचं नाही, असं जरा जाडसरच ठेवायचं. बघू शकता तुम्ही की मी जाडसरच ठेवलेलं आहे. तर मी 1 लिटर म्हशीचं दूध तापायला ठेवलेलं आहे. चांगली अशी ह्याला उकळी फुटून दिली आहे. तर त्याच्यामध्ये आता हे आपलं वाटून घेतलेले मखाणे टाकून घेऊया. चांगले आता ह्या 2 वाट्या मखाणे घातल्याच्या नंतर आपण चांगलं ह्याला असं हलवून घेऊया. दूध आटेपर्यंत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची. बघा, बघू शकता तुम्ही की आता चांगलं असं आपली उकळी फुटलेली आहे ह्याला. त्याच्यामध्ये थोडासा केसर घालूया. केसर घातल्याच्या नंतर कसा कलर थोडासा छान असा कलर येतो, त्यामुळे थोडासा केसर घातलेला आहे मी. हे बघू शकता तुम्ही, आपला केसर घातल्याच्या नंतर किती कलर छान आलेला आहे. असं चांगलं दूध चांगलं खळखळ असं उकळी फुटलेलं आहे. तर आपल्याला ही थोडंसं आटेपर्यंत घट्ट होईपर्यंत दूध उकळून आटवून घ्यायचं आणि त्याच्यात अशी चवीनुसार साखर टाकायची. मी 1 वाटीला थोडीशी कमी टाकली, तुम्ही हवे तर तुम्ही जास्त टाकू शकता, तुम्हाला जसं गोड आवडेल तसं. तर याच्यामध्ये मी थोडीशी विलायची, 1 चमच विलायची घातलेली आहे. तर आता बऱ्यापैकी आपली खीर घट्ट झालेली आहे मखाण्याची, बघू शकता तुम्ही. चला तर आता आपण भेंडीची भाजी बनवून घेऊया. 1 पळी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये अशा बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण 1-2-3 मिनिट आपण अशा चांगल्या परतून घेऊया. कढीपत्ता वगैरे आम्ही जिरे बिरे काही खात नाही, तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही टाकू शकता. तर इथे बारीक अशी चिरलेली भेंडी आहे, तर ह्याच्यामध्ये अशी तेलात चांगली परतून घ्यायची, म्हणजे ह्याचा चिकटपणा जातो. आणि थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे ह्याचा चिकटपणा जातो. हे बघा, थोडंसं लिंबू पिळलेलं आहे, म्हणजे आपलं भेंडी अशी चिकट होत नाही आहे. तर आता ही चांगली अशी तेलात परतून घ्यायची. हे बघा, थोडंसं मीठ टाकूया, चांगलं परतल्याच्या नंतरच मीठ टाकायचं. परत शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर आता हे शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकल्यानंतर 1-2 मिनटंच अशी परतून घ्यायची, नंतर गॅस बंद करायचा. चला तर आता भेंडीची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. तर आता ना आपण भगरीचा भात बनवून घेऊया. हे बघा, 1 वाटी मी भगर घेतलेली आहे आणि असं जरासं कमी गॅसवरतीच ही भगर अशी चांगली भाजून घ्यायची. याला चांगला असा कलर चेंज झाला पाहिजे. बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे, पांढरी भगर पडलेली आहे. पांढरी पडली आहे त्याचा अर्थ आपले हे भगर भाजलेले आहे. तर आपण हे ताटामध्ये एका काढून घेऊया.
तर त्याच आपण परत टोपामध्ये थोडंसं तेल घालूया. हे शेंगदाण्याचं तेल आहे, कारण शेंगदाण्याचं तेल उपवासाला चलतं. थोडंसं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी अशी बारीक चिरलेली मिरची आहे, तुम्ही वाटून पण घालू शकता. तर आता ही 1-2 मिनटं आपण परतून घेऊया मिरची.
तर आपल्या आता ही मिरची बघा परतून झालेली आहे. तर ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मी ही 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. चला तर आता ह्या पाण्याला उकळीपर्यंत तांदूळ आपण चांगले 2 पाण्याने धुवून घेऊया.
असे 2 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता हे तांदूळ आपले चांगले 2 पाण्याने धुतलेले आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया आणि पाणी जास्त ठेवायचं नाही, म्हणजे भात आपल्याला सुटसुटीत असा होतो. पाणी जर जास्त झालं तर मग असा चिकट भात होतो, म्हणजे चिकट होतो. भाजल्याच्या नंतर तर नाहीच होत. त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. हे जाडसरच वाटून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे असं दाताखालीला जरा थोडं छान लागतं.
चांगली उकळी फुटलेली आहे भाताला, तर भात आपला शिजत आलेला आहे. एक आपल्याला 5-10 मिनटं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा. हे बघा आता 5-10 मिनटं झालेलं आहे, मोकळा असा सुटसुटीत आपला भात शिजलेला आहे. बघू शकता
तुम्ही की चांगला शिजलेला आहे आणि असं मोकळा सुटसुटीत झालेला आहे, चिकट वगैरे असं झालेलं नाही आहे. तर आता चला आता आपण उपवासाचं मिरचं बनवून घेऊया. तर बघा थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये चिरलेली मिरची आपण टाकलेली आहे. तर
तरी 2 मिनटं आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. तर मी एक वाटी ही मिरची एक वाटी भरून चिरून घेतलेली आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि परत थोडीशी अशी परतून घ्यायची.
तर ह्याच्यामध्ये मी 1 वाटी दही घातलेलं आहे. दही घातल्याच्या नंतर आपल्याला शिजवून घ्यायचं, 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं, जाडसरच घालायचं म्हणजे छान लागतं मिरचूमध्ये पण. तर शेंगदाण्याचं कूट घातलं तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. तर बघा तर आपलं उपवासाचं मिरचू बनवून तयार आहे. तर आता आपण ही शेंगदाणे कच्चे शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाण्याचे आमटे बनवायचे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊया.
एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे आपल्याला शेंगदाण्याच्या आमटीला.
टोपामध्ये 1 चमचा तूप घालू.
तूप टाकल्याच्या नंतर कसं आमटीला चांगली छान अशी चव येते. तुम्ही पाहिजे तर तेल पण टाकू शकता.
आपल्याला ह्याच्यात कढीपत्त्याचा जिरे आमच्यात खात नाही, तुम्ही खात असला तर टाकू शकता. तर इथे 1 चमचा तूप घातला आहे, त्याच्यामध्ये 1-2 मिनटं आपण ही शेंगदाणा आणि मिरची कुटलेली परतून घ्यायची. तेव्हा छानपैकी असं परतून घ्यायची. मग जरा लालसर थोडीशी होती, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे चांगली परतून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं, गरम करून पाणी वतायचं, गरमच वतायचं. आपल्याला पाहिजे तेवढं पातळ म्हणजे करायची, कारण आपल्याला भातावर खायावं जरा पातळच करायची, जास्त घट्ट पण नाही करायची. बघू शकतो मी अशी पातळच करायची. 1-2 मिनटात आपण गॅसवर उकळी फुटेपर्यंत ठेवून घ्यायचं. तर आता गॅस बंद करून घेऊया.
तर बघू शकता आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर ना आता आपण चिवडा बनवून घेऊया. हे बघा असे छोटे छोटे मी उभे काप असे बटाट्याचे कापून घेतलेले आहेत आणि त्याला असं चांगलं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून परत सुक्या कपड्याने एकदा चांगलं असं पुसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी तेल ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे असं चांगलं तेल गरम होऊन द्यायचं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचे काप घालून चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. तर बघा आपले असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता ह्याला आपण असे सगळे काढून घेऊया.
परत सगळे आपण असेच तळून घेऊया. तर बघा आपले असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता ह्याला आपण असे सगळे काढून घेऊया. तर मी आता एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता हे शेंगदाणे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याच्यातच मिरची टाकून घेतलेली आहे मी, 2-3 मिरची टाकून घेतलेल्या आहेत. तर शेंगदाणे असे कुरकुरीत छान झालेले आहेत. तर मिरची पण आपली शेंगदाण्याबरोबर भाजलेली आहे. तर आता आपण त्या बटाट्याच्या कापमध्ये काढून घेऊया. तर त्याच्यामध्ये थोडेसे आपण काजू बदामी घेतलेले आहेत, तर ते पण थोडेसे लालसर असे तळून घेऊया. बघू शकता तुम्ही की लालसर झाले. तर आता आपण त्याला पण काढून घेऊया. नंतर मी मखाना घेतलेला आहे एक वाटी, त्याला पण थोडंसं असं तळून घ्यायचं, म्हणजे आपले मखाने पण असे कुरकुरीत होतात, त्यामुळे तळून घ्यायचे असे. तर आपले मखाने असे कुरकुरीत चांगले भाजलेले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊ. तर आता आपली खीर बनवून झाली, भेंडीची भाजी बनवून झाली, त्यासोबत दही मिरचू पण बनवून झालं. तर आता आपला वऱ्याच तांदळाचा भात पण बनवून झाला, त्याच्यासोबत शेंगदाण्याची आमटी पण झाली बनवून. तर आता चिवडा पण झाला बनवून. तर आता आपली राहिली वरळीच तांदळाची भाकरी. तर आता ती कशी बनवायची, किती प्रमाण घ्यायचं, पीठ कसं दळून आणायचं मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर आता पिठासाठी मी 2 वाट्या भगर घेतलेल्या आहे आणि अर्धी वाटी बघू शकता तुम्ही की ह्यात साबुदाणा टाकलेला आहे. 1 किलोचं प्रमाण घ्यायचं म्हणलं तर 1 किलो भगरीला पाव किलो साबुदाणा टाकायचा. तर आता मी साबुदाणा भाजून घेऊया, थोडासा भाजून घेऊया, म्हणजे असा वाटला जातो जरासा कुरकुरीत असा होतो भाजल्याच्या नंतर त्याला असा कलर पण येतो व्हाईट व्हाईट, तोपर्यंत भाजायचा कमी गॅसवरती थोडासा. तर आता साबुदाणा आपला भाजलेला आहे, तर आपण काढून घेऊया. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटून घेऊया. बघू शकता की किती बारीक आपलं पीठ झालेलं आहे भगरीचं आणि साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता ह्याच्या आपण उपवासाच्या भाकरी बनवणार आहोत. तर आता मी इथं 2 भाकरीच्या हिशोबाने पीठ घेत आहे. तर ते थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. तर तुम्ही असं म्हणजे बाहेरून पण दळून आणू शकता. तर मी मिक्सरमधनं थोडंसं घरीच वाटलेलं आहे, बाहेरून पण दळून आणू शकता. चक्कीहून पण असं बारीक येतं. तर मी गरम पाणी घेऊन थोडंसं मळलेलं आहे. तर भाकरी बनवताना गरम पाणी करून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाकरी चांगल्या वळणी पण येतात आणि चांगल्या मऊसूर लुसलुशीत होत्यात. जशा आपण भाकरी करतो तशाच आपल्या दसम्या पण करायच्या. चांगलं असं पीठ मळून घ्यायचं. तर चांगलं मळल्यामुळे आपल्या भाकरी चिरण्यावरण्या जात नाहीत आणि मऊ लुसलुशीत अशा होत्यात. तर आता ह्याला असं चांगलं आपण असं मळून घ्यायचं, जसं भाकरीला घेतो ना पीठ तसंच मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही असं चांगलं असं मळून घेतलेलं आहे. तर असा ह्याचा आपला गोल असा उंडा तयार करून घेऊया भाकरी बनवण्यासाठी. तुम्हाला जर असं वाटलं की बाबा चांगलं मळलं नाही तर परत तुम्ही असं मळू शकता की आता जेवढं घट्टच आहे किंवा पातळ आहे तसं आपल्याला मळून घेऊ शकतो. तर आता ना पीठ टाकून आपण भाकरी थापून घेऊया.
बघू शकता आपले पीठ परफेक्ट झालेलं आहे. एकदम अशी मऊ लुसलुशीत गरगरीत भाकर गोल अशी चांगली होत आहे. चांगलं दळलं गेलेलं आहे पीठ आपलं, चिरण्यावरने अजिबात जात नाहीत. हे बघा, अशी आपल्याला पातळ भाकर थापून घ्यायची. बघू शकता अशी पातळ झालेली आहे. बघू शकता आपली अशी एकदम गोल गरगरीत भाकर झालेली आहे, अजिबात चिरण्या वगैरे गेलेले नाही, तर एकदम परफेक्ट अशी आपली पातळ भाकर झालेली आहे. आता मी तवा तापायला ठेवला, त्याच्यावर भाकर टाकून घेते आणि थोडंसं असं पाणी लावायचं, जास्त लावायचं नाही आहे, तर कारण जास्त पाणी लावल्याच्या नंतर आपली भाकर अशी गिजगिची पण होती. आता ह्याच्यावरचं थोडंसं पाणी सुकलं ना अशी भाकर पलटून घ्यायची. तर बघू शकता आता हे आपली लगेच अशी पलटी करायची नाही भाकरी, चांगली एक बाजूने शिजून घ्यायची, कारण लगेच जर तुम्ही उलतिली तर ती भाकरी आपली फुगल्या जाणार नाही. त्यामुळं एक मिनिटभर आपल्याला भाकर भाजून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही काय जबरदस्त फुगलेले आहे, टम्म अशी फुगलेले आहे. बघू शकता तुम्ही, वा जबरदस्त फुगलेले आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही पीठ दळून आणलं आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही भाकरी केली तर तुमची पण भाकरी अशी हमखास अशी टम्म भाकरी फुगणार. तर बघू शकता आपली भाकरी आता शिजलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि ह्याच प्रकारे आपण दुसरी पण भाकरी अशीच करून घेऊया. ती दुसरी पण भाकरी आपली परफेक्ट तशीच झालेली आहे. बघा आता मी तुम्हाला पापुडा काढून दाखवते. एकदम असा कुरकुरी झालेला आहे, भाकर पण अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. बघू शकता तुम्ही, वा काय जबरदस्त भाकरी झालेली आहे. हे बघा मऊ लुसलुशीत पण झालेले आहे. तर चला तर आता सगळे पदार्थ आपले बनवून झालेले आहेत. तर आता आपण ह्या ताटात वाढून घेऊया. तर गोडासाठी मखाण्याची खीर, शेंगदाण्याची आमटी, भाकरीसोबत खायला भेंडीची भाजी, तिखट असं झणझणीत ही दही मिरचू, वऱ्याच तांदळाचा भात, वऱ्याच तांदळाच्या भाकऱ्या, चटपटीत असा हा उपवासाचा चिवडा. नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी आपली बनवून तयार आहे. तर या नवरात्रीमध्ये माझी थाळी तुम्ही ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.